राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता तुम्हाला मी आपल्या काही थोड्याफार मेंढरांची ओळख सांगणार आहे, म्हणजे काय म्हणतात काय बोलतात आणि त्यांची आता नवीन नवीन पिल्लं झालेली आहेत आपल्या मेंढरामध्ये, ते संपूर्ण तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज आपलं मेंढरांचं चारायचं संपूर्ण वातावरण शूट करून तुम्हाला पाहायचं आहे. चला तर मग. हे आहे आपलं बिराड. आज सकाळ सकाळी कोणी दिसत नाही, म्हणजे आईन दादा आज दवाखान्यामध्ये गेले ते. आई जरा आजारी आहे, त्यामुळं आई दादा गेले तर आईला दवाखान्यामध्ये घेऊन. आज आमची ड्युटी आहे बकऱ्याकड आणि बकऱ्याकडचं संपूर्ण वातावरण त्याचबरोबर मी तुम्हाला दाखवणार आहे. हे आपलं असं बिराड संपूर्ण वातावरण, त्या साईडला आपली घोडी, ह्या कोंबड्या आपल्या मागच्या वेळेस खूप बारीक बारीक होती पिल्ले बिल्ल, आता सगळी मोठी झालेली आहेत याच्यामध्ये सुद्धा, या कोंबड्यांमध्ये सुद्धा. मित्रांनो, या ठिकाणी आपली तीन डालगी आहेत, तीन तीन डालगी आईने बघा कसं बनवले, म्हणजे आपल्या कोंबड्या या ठिकाणी अंडी घालतात दिवसाची. पहा, ही अशी जागा आहे, तर त्या साईडने एक डालगं, इकडे एक आणि इकडे एक बराबर येतात. आणि याच्यामध्ये कोंबड्यांना अंडी घालण्यासाठी बनवलेली ही जागा आपली. ही आहे आपली वाघर. बघा सकाळ सकाळी आपली मेंढरं बरोबर बसल्या ते. बघा अशी वाघर दिलेली आहे. असं संपूर्ण वातावरण आपल्या भाऊंचं बिराड तिकडे आहे, त्या साईडला आपली दावण शेरडांची. तर चला आता वाघरात जाऊन तुम्हाला संपूर्ण वातावरण दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण सगळ्यात पहिल्यांदा आपल्या शेरडांची ओळख करून घेऊया. शेरडांनंतर आपल्या थोड्याफार मेंढरांची तुम्हाला मी ओळख करून देतो. चला बघूया. आता तुम्ही या शेरडीला पांढरी शेरडी म्हणत असाल, पण आमच्या भाषेत आम्ही यांना हिला ढवळी शेळी म्हणतो. आता हे बघा, ही काळी, काळीला काळच म्हणतो, तुम्ही बी काळीच म्हणू शकता. आणि हे पहा, आता ह्याला थोडाफार पांढरा कलर, थोडाफार काळा कलर असा विषय. तर मित्रांनो, ह्या शेरडीची ही पाठी आणि ह्या दोन्हींना सुद्धा बांडी शेळी म्हणतो आम्ही, बांडी.
पहा, हे आपलं लाल मोरकानं पाठरू आणि हिचं पहिलं हर हरणासारखी शिंग होती आवडीने तिला पहिल्यापासून म्हणतात हरणी. या हरणीला हे आहे. आता हे बघा, त्या केसांमध्ये थोडीफार पांढरी केस, थोडीफार काळी केस, असं वेगळ्या प्रकारचा कलर आहे. ह्याला म्हणतात शेवरं पाठरू, ह्याला लालच, ह्याला ढवळं गादं पाठरू आणि हे आपलं काळच. तर आपण पाहिली एक दावण, आता दुसऱ्या दावणीचं. ही पहा आपली मोठी, असं असं का नसलं ना मित्रांनो, असं थोडं बारीक त्याला गुन्हा म्हणतो. मग आता ही काळी गुन्ही, त्यानंतर ही सुद्धा आपली काळी गुन्हीच, ही आपली ही बी गुन्ही. ही बघा आत्ता आला वेगळा कलर. ही आहे आपली मुक्ती. आम्ही तिला आवडीने मग तिचं नाव पाडलेलं आहे मुक्त, मुक्ताबाई म्हणतो तिला. तिचा जे कलर आहे त्या कलरला गादा गादा पाटरू म्हणतात. गादा कलर आहे त्याचा, आता गादा पाटरू. हे आपलं काळं काळं पाटरू. त्यानंतर हे टिक्कं काळं गुण, कपाळावरती टिक्का असला की याला टिक्कं काळं गुण पाटरू म्हणतो आम्ही. मित्रांनो, म्हणजे आमच्या आम्ही अशा आमच्या भाषेमध्ये आम्ही पाडलेली नावं आहेत त्यांची, तशा कलरनुसार तसं त्याला नाव दिलेलं आहे. म्हणजे आपण समजा हे पाटरू कुठं हरवलं बिरवलं तर आल्यावरती चेक केलं तर हे नसलं तर आपण म्हणतो मुंज पाटरू नाही, असं ह्या हिशोबाने. आता तिथं मोरी फडकानी शेळी होती, म्हणजे मोठ्या कानाची, याचं गुन्हा कान आहेत म्हणून हे आपलं मोर गुन्हा पाटरू. आणि हिचा काळाच कलर आहे पण आम्ही हिला आवडीने इंदू म्हणतो, इंदू. आणि हे आपलं मुंज पाटरू, मुंजा पाटराची दोन करडं बघा कशी आहेत, चंगू मंगू मस्तपैकी. हे पहा, आकूबाईचा सुद्धा मोरा गुन्हा क कलर आहे, आकूबाईचा हा बोकड. आणि हे आपलं मुंज पाटरू, हे आहे आपलं मुंज बारकूचं पाटरू इंदीचं, त्याचा हा लाल बोकड. आणि ही आमची मनी बघा, मनूला बांधले. हे हे बारकं आहे, ह्याचा गादाच, ही छोटी छोटी पिल्लं. हे पहा भिंगार लावार, याला भिंगार म्हणतो. हा आपला बुवा बांडा बोकड. त्यानंतर हा लाला घोणा बोकड आहे आपला मस्तपैकी. हे हे लाल कलरचं पाटरू, याची कास बघा, ह्याला पिल्लू झालतं पण त्याचं पिल्लू मरलं, मरण पावलं ह्या लाल्या पाटराचं. त्यानंतर हे ढवळं गादं. आणि ही आमची बाय, बायसुद्धा ढवळी, बायसुद्धा गादीची, गादाच कलर आहे बायचा. त्याची पाठ बघा, ही ही पाठ ह्या बायला झालेली ही पाठ ही मस्तपैकी.
आणि त्याचबरोबर आपल्या धावणीतलं ह्या लाईनीचं शेवटचं पाठरू ढवळं पाठरू. ह्याचा संपूर्ण कलर असा पांढरा आहे, त्यामुळे ह्याला म्हणतो ढवळं पाठरू. आणि सगळ्या शेरडांचा राजा बॉस मोठा त्यांच्यातला कर्तबगार हा आहे आपला बांडा बोकड. ह्या कलरला म्हणतात बांडा. हा आहे आपला बोकड. कसा बसलाय बोकड. हा आहे आपला बांडा बोकड मोठा, सर्वात सर्व शेरडांच्यातला मोठा. तर मित्रांनो, आता आपण आपल्या संपूर्ण मेंढरातल्या शेरडांची ओळख करून घेतलेली आहे. आता त्याचबरोबर आपण आपल्या मेंढरांची सुद्धा म्हणजे मेंढरांची त्यांच्या कोकऱ्यांची ही सुद्धा तुम्हाला थोडीफार ओळख पटवून देतो. व्हिडिओ आवड आवडत असतील तर आपल्याला कमेंट नक्की करून सांगत जा व्हिडिओ चांगले असतात काय, कारण तुमच्या कमेंटनी आपल्याला जास्त म्हणजे असं नाही का एखाद्याला कमेंट चांगली असली, कमेंट वाचली की आईला लोक आपल्याला चांगला प्रसि प्रतिसाद देतात असं वाटू लागतं आणि जास्त आवडीने व्हिडिओ बनवू लागतात, वाटू म्हणजे बनवू वाटतात मला. आपल्या नानांचा वाडा गेलता भाताची रानं चारायला. भाताची रानं चाराय गेल्या गेल्यावर तिकडं त्यांची मेंढरं झाल्या ते लंगडी. त्याचबरोबर मित्रांनो, लंगडी म्हणजे ह्या मेंढीच्या तुम्ही अवस्था बघा काय झाली, अशी अवस्था झाली म्हणजे तिचा इथे कळईमध्ये पाय मोडलेला आहे. पहा, हा त्या ठिकाणी हिचा पाय मोडला आहे. भरपूर बेकार अवस्था आहे, म्हणजे अशी भरपूर नुकसान होते. आता पाय मोडला आहे तिला, त्यातून तिचं पोटात पिल्लू मरलं, म्हणजे असं एक प्रकारचं नुकसानच झालं तिचं. आणि त्यातून ती जाऊ द्या बाकीचं, पण तिची अवस्था खूप बेकार झाली. तिला चालतासुद्धा येत नाही, खूप वेदना होतात. आणि एवढा मोडलेला पाय असून बकऱ्या का असं चालत जायचं म्हणजे भरपूर त्रास असतो. मुख्य चित्राबांचे सुद्धा भरपूर हाल असतात आपल्यात. तुम्हाला छोट्या कोकऱ्यांची ओळख करून देतो. हे आपलं लाल बांड कोकरं, हे आपली ढवळी मेंढी, त्याचबरोबर तिच्याकडंच हे आपलं आहे ढवळं कोकरं. पहा, ढव हे बी ढवळंच आहे. ह्या डावळ्या शेळीची करडई, हे एक ते एक. पहा मायलेकीचं प्रेम हे आहे आपलं मित्रांनो. आता हे आम्ही याला म्हणतो पडळकराचं लावर, म्हणजे हे आम्हाला हे ह्या पिल्ला एवढं होतं, ह्याच्यावरनं बारकं होतं तेव्हा पाजणं दिलं होतं, म्हणजे त्यांच्याकडं दूध नव्हतं, त्यामुळं म्हणले तुम्हा दूध पाजा आणि त्याला तुम्हीच सांभाळा. नंतर आम्ही ह्याला आणलं, दूध पाजलं. आता हे दोन वर्षाचं झालं आहे. दोन वर्षानंतर ह्याला एक छोटंसं पिल्लू झालं आहे. हे छोटंसं पिल्लू होतं, आता ह्याला छोटंसं पिल्लू झालं आहे. हे जे काळं कोकरू आहे हे ह्याचं पिल्लू आहे आणि ही त्याची आई. पहा कसं दूध पाजती शेरडी.
असं संपूर्ण वातावरण हे आहे आपलं चिवळं कोकरं. असा लाल कलर असला ना की म्हणायचं चिवळं कोकरं. तुम्ही काय बी म्हणू शकता, पण आमची भाषेतली तुम्हाला भाषेची जरा ओळख करून देतो. आमच्या बकऱ्यांमध्ये मेंढरामध्ये आम्ही कशाला काय म्हणतो ती. आता हे आहे ह्या बकऱ्याचा मित्रांनो, हे जे खूप पिल्लू आहे ना ह्या बकऱ्याचा, लहान जेव्हा जन्मलं नाही तेव्हाचा सुद्धा आपला व्हिडिओ आहे यूट्यूब चॅनलवरती. कोणाला पाहायचा असेल तर आवर्जून आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये जाऊन या बकऱ्याचा तुम्ही व्हिडिओ पहा. होतं तेव्हा केवढं होतं, आता केवढं झालं आहे संपूर्ण तुम्ही बघू शकता. हे आहे आपलं लावा आबाचं लावार. म्हणजे त्यांना त्यांच्या क बारकी पिल्लं त्यांनी पाळली होती, त्यांनी मोठं केलं, सांभाळलं, नंतर आम्ही त्यांना पैसे देऊन आम्ही परत विकत घेतलं. आणि आता त्याचं हे दुसरं येत, दुसऱ्या येतामध्ये त्याला झाला आहे हा बालिंगा. हे आपलं ढवळं लावार, ढवळ्या लावाराचं ढवळं कोकरं. ही आपली चिवळी मोरी मेंढी, अशी चिवळी मोरी मेंढी, हिला होतात दोन पिल्लं कायम. हे ढवळं लावार, हे भांड लावार आहे इथं. आता बघा हे भिंगार लावार आहे, भिंगार लावार. ही आपली भिंगारी बुट्टी मेंढी. असं छोटं कान असलं की बुट्टी म्हणतात, बुट्ट. हे आपलं भांड लावार, हे परत भिंगार ढवळं भरपूर अशी. म्हणजे हे कोकऱ्यांचा कलर. आता हे कोकरं आहे बघा कसलं झालंय, याला ढवळं भांडं म्हणतात. हे भांडं, याला भांडं म्हणतात. बघा हे ह्याचं सांगतो, हे जे आहे ना लावर, तर हे जेव्हा बारकं होतं दादा ह्याला विकत होतं, मी विकून नाही दिलं, कारण का तर मी ह्याला पाजून मोठं केलं होतं. लहानपणापासून त्याला जन्मलं तेव्हा त्याच्या आईने टाकून दिलं, दूध पाणी पाजायचं बंद केलं. नंतर दुसऱ्या बकऱ्यांना शेरडांना पाजून ह्याला मोठं केलं. नंतर मग स्वतः मोठं केल्यामुळं त्यांना काही विकू वाटत नव्हतं, नाही विकून दिलं. आता ह्याचं तिसरं येते, ह्याचं तिसरं यात, तिसऱ्या येतात त्याला बघा कसलं कोहलं म्हणतात, कोहलं, कोहला कलर, कोहलं लावार असं म्हणलं जातं आमच्यात. हे बघा आता दिवाळीला ठेवलेला आपण भांडा वालिंगा बारकुसा, हा आपला भांडा वालिंगा. हे पहा मायलेकर, ह्या मेंढीचं हे पिल्लू, ह्या कोकऱ्याला म्हणतात खंड भांड कोकरं असं म्हणलं जातं. हे कोहलं, कोहलं कोकरं, त्याच्या पाठीमागं ढवळं, त्या पाठीमागं चिवळं भांडं, असं असते वातावरण.
मित्रांनो, तसं जर सांगायचं म्हणलं तर भरपूर आहेत, पण आता तुम्हाला मी अशी मुद्द्या मुद्द्याची दाखवली आपली बकरी. त्याचबरोबर बघा आपली हे आता वाघराच्या आतली मेंढरं, संपूर्ण मेंढरांचं वातावरण आपल्याला आजच्या दिवसभराचं संपूर्ण वातावरण शूट करायचं आहे याच व्हिडिओमध्ये. कुठे जाताल आपली मेंढरं काय संपूर्ण वातावरण तुम्हाला दाखवायचे. तर मित्रांनो, आता कोकरी करडं धरून हलवलेली आहेत आपली मेंढरं, अशी मस्तपैकी हलवून. हे आम्ही आताच कोंबाळ तोडलं. बकऱ्यांना काहीच चराई नाही, मेंढरांना चराई नसल्यामुळं असाच झाडपाला तोडायला लागतो. हे कोंबळाचा पाला तोडलाय आता ह्या मेंढरांना आपल्या. तानी बारकी काल तुम्हाला दाखवलेली कोकरी धरून आता आपली मेंढरं सोडली. पहा कोंबळाचा पाला खायला काय बी आता झाडपाल्याशिवाय पर्याय नसतो. आता चराय राहिलं नाही, संपूर्ण असं उन्हाळ्यासारखं वातावरण, हिवाळा येतच उन्हाळ्यासारखं वातावरण आहे. लोकांची शेतातनं पिकं येत अजून, त्यामुळं ह्या आमच्या जित्राबांना काहीच चराय नाही राहिलं. असंच झाडपाला कोंबळाचा याचा पाला चारायला लागतो मस्तपैकी. भाऊंनी आणि मी ह्या कोंबळातलं थोडा थोडा पाला तोडलाय मेंढरांना आपल्या मस्तपैकी. पाला आता पाला चारायचा वायच घडीभर पडका आपटून द्यायची आणि न्यायच्या ते पाण्यावर. तिकडलं सुद्धा तुम्हाला वातावरण दाखवणार आहे मी, पाणी कुठं पाजतोय कुठं पाणी आहे. आणि संध्याकाळी जायचंय खास पातीच्या रानावर, एक अर्ध थोडंफार चारायला आहे. आणि आपली मेंढरं मस्तपैकी दाखवतोय बघा. नो, आत्ताच आपल्या कोंढणपूरच्या हवेमधनं आपली मेंढरं आलेली आहेत बाहेर. भरपूर रोडनी गाड्या गाड्या होत्या, त्यातनं सकाळी चुलत्याची दावलेली दोन तीन ती बकरी लंगडी ती चालानात सुद्धा त्यांना बळबळ आणत कसा तरी आपला हायवे आता केला पार. आता थोड्या वेळ हिकून हिकून चारायची मेंढरं आणि न्यायच्यात पातीव. अजून ते बी भरपूर वातावरण पाहायचंय तुम्हाला. तर मित्रांनो, आपली मेंढरं आलेली आहेत खेड शिवापूरच्या वाड्याला पाण्यावर. बघा या ठिकाणी आत्ता पाठीमागं व्हिडिओ शूट केलं तेव्हा पाणी वाड्यातनं खळखळ वाहत होतं, आता वडा आटायला लागले ते. या ठिकाणी बघा हे खाली दिसतंय हे पाणी, इथं पाणी आपले एक अर्ध मेंढरू इथं पाणी पिते. आत्ताच जस्ट आम्ही पाण्यावरती आलो, मेंढरं पिते ते आपली मस्तपैकी पाणी. हा आहे आपला मावळातला वडा. तेव्हा पाठीमागं आलतो तेव्हा पलीकडची ज्वारी खूप बारकी होती, आता खूप मोठी झाली.
तर मित्रांनो आता आपली मेंढरं घातले ते वाड्याला. ह्या मावळातले बघा घाण पाणी, हॉटेलचं घाण पाणी सोडलंय तिथं. पण हे जे फुटलेलं झारवाड हे हे आपली मेंढरं खात्यात. तिकडून तशी त्या पुलाच्या तिथनं आणली वरती आणि आता चरत्यात ते वाड्याला आपली मेंढरं. बघा कशा पद्धतीने गारव्याला जास्त आवडीने खातात. हे जे हिरवं येल आहेत बा, खाली छोटं छोटं हिरवं येल, हे एरंड. हे जे पानाला ज्या ज्या झाडावरती गेलेले येल आहेत त्याला एरंड म्हणतात आणि जे छोटं छोटं येल आहेत त्याला गारवेल म्हणतात. त्या वेलांचा पाला खूप जास्त आवडीने आपली शेरडं मेंढरं खातात, त्यामुळं इथं आम्ही घालवल्यात आता मेंढरं. मग आपली मेंढरं खाली चरत्यात कशी. मित्रांनो आता मो मेहरं मोहरं बोलवायला आहे मी. पहा माझ्या पाठीमागं येते ते मेंढरं. मला भाऊंनी लावले मोहरं बोलवायला. त्या पुलाच्या पलीकडं आत्ताच आपण गारवेल बिरवेल चारा चारले मेंढरांना. तिकडून चारून आता त्यांना चालवले पातीवरती, कांद्याची पात. आता आपल्या मेंढरांना चारा न्यायचे. तिथलं संपूर्ण वातावरण तुम्हाला बघायचे.
पहा येते ते मागणं बरीच पाठीमागं राहिलेत, पुलाच्या तिकडे बी अजून राहिलेत. या अशी लाईन लागली आहे मागं. ही काय काय आली माझ्या मागं निघून, अजून बरीच आलेली नाही आहेत. हा आहे आपला खेडशिवापूरचा वाडा. हा साईडनी वाड्याचं पाणी पार आटले आता, आणि त्यामुळं आता वाड्याचं जे झारवाड हे उगावलेलं असतं ते आपल्या मेंढरांना खाऊ घालतो आम्ही. वाड्याला थोडं थोडं पाणी आहे, हे असं एका अर्ध पाणी पितं मेरो. वरनं दुपारी आता वाड्याने पाणी असल्यामुळं काय पाण्याचं टेन्शन नसतं. एका ठिकाणीच उन्हाळ्यामध्ये कसं म्हणजे ठराविक ठिकाणीच पाणी असतं आणि त्या ठिकाणी जायचं, मग या एकच टाईम पाणी मिळ- मिळतं आमच्या मेंढरांना. एकदाच फक्त दुपारचं पाणी, त्यानंतर परत दुसऱ्या दिवशी दुपारीच पाणी असं असतं. पण ह्या टायमाला आत्ता वाड्याने आणि सर्वत्र पाणी आहे, त्यामुळं जेव्हा ताण लागेल तेव्हा मेंढरं आपली पाणी पिते. ते ही एवढे आले ते अजून भाऊ नाही आलं, जोवर भाऊ येत नाही तोवर सगळी आली नाही असं समजायचं. एवढं अख्खं एवढे अख्खे आले ते अजून पाठीमागं असतील मला वाटते, त्यामुळंच आपलं भाऊ अजून आलेलं नाही आहेत. वाडा. तर मित्रांनो आता आपली मेंढरं आल्यात पातीमध्ये. पातीमध्ये म्हणजे कांद्याच्या पातवानात आलेलं दहा पंधरा मिनटं झाली. आपला व्हिडिओ आत्ता चालू झाला आहे. आपली मेंढरं आजचा पातवानाचा दिवस खास मेन मुद्दा आपल्या व्हिडिओचा इथं समाप्त होईल असं सांगितलं होतं. म्हणजे दिवसभराचे कुठून कशी नेले काय. आता हे तर पातवानी खाल्लं की आपली मेंढरं थेट वाड्याला जातील. हा आपला शेवटचा छोटासा व्हिडिओ. अजून म्हणजे दोन तीन आहे बघा. बोकड तर फुगला, म्हणजे कडनी कांद्याला पाणी देते ते ते पाटे मस्तपैकी मेंढरांची मेजवानी. इथं खायचं, ताण लागली की पलीकडं पाणी प्यायचं. शेरडं बघा पातवान खायचं सोडून टणटण्याचा पाला खाते ते. नाही तवा टणटण्याच्या पाल्यावर बळच घालावली तरी ती अशी अशी गप उभी राहतात. आणि आता एवढा चारा बिरा असून असं तिकडं टणटणे खायला पळते ते. काय निवळ गायबानी ते. से पातवान भोगा, पातवानाचा भोगा बिगा हाणते ते आपली मेंढरं. अजून कोणाला नाही चालू झाली एवढी, म्हणजे तिकडं झाली असतील आमच्या तिकडं, पण इकडं आमच्या मावळात आमचीच मेंढरं खात्यात ते पातवान. कस काय मक्करवानी पातवान खाते ते या.
मोक्कार सोडले ते या वावराला आपण. मोक्कार पातवान खाते ते मेंढर आपली. आपलं भाव थांबले ते तिकडं. असं संपूर्ण वातावरण मस्तपैकी थांबले ते. तर मित्रांनो, असेच आपले धनगरी जीवनाचे, धनगरवाड्यावरील जेवणाचे आणि आमच्या संपूर्ण दिवसभराच्या माहितीचे असे संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब तर नक्की करा, म्हणजे पुढील येणारा व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहता येतील. धन्यवाद.